हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. हो, जशी तुम्ही शानवी जोडी आवडता, तुम्हाला पण ही जोडी आवडते का मला नक्की सांगा. आणि नवीन असेल तर चटकन पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला मंजिरी आणि रायाच्या नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती येत राहतील. हो, तर भेटूया मंजिरी आणि रायाचा सुंदर अशा व्हिडिओमध्ये.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
टेन्शन नहीं लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. हे नाद करायचा नाही औंदा, आला दहा थरांचा गोविंदा.
हे तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
आला रे आला.
तुम्हाला ह्यांचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलवरती पटकन पटकन जाऊन खूप सारे लाईक्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन मंजिरी आणि रायाच्या व्हिडिओमध्ये.